ahmednagar शहरातील शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान तसेच मित्र परिवाराच्या वतीने मोहरम निमित्त ahmednagar शहरातील गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. मुस्लिम धर्मियांचा मोहरम उत्सव सध्या सुरू असून यानिमित्त काढण्यात येणारी डीजे मिरवणूक तसेच वायफळ खर्च टाळत ahmednagar शहरातील शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानने लकी ड्रॉचं आयोजन करत त्या माध्यमातून अनेक गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आल्या. तसेच लकी ड्रॉमधील विजेत्यांना विविध बक्षिसं देण्याचा आगळावेगळा सामाजिक उपक्रम राबवलाय. शहरातील झेंडीगेट नालसाब चौक या ठिकाणी गरजू महिलांना शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आलेल्या शिलाई मशीनचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. समाजातील गरजू महिलांसाठी दानशूरांनी पुढे येणं गरजेचं आहे. शिलाई मशीनच्या माध्यमातून शिवणकाम करत स्वतःच्या पायावर उभं राहत गरजू महिला आता कुटुंबाला आर्थिक मदत करण्यास सक्षम होतील. शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानचा इतरांनी आदर्श घ्यावा असं सांगत प्रतिष्ठाननं राबवलेल्या या उपक्रमाचं आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी कौतुक केलं. तर याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद उर्फ भा कुरेशी, पत्रकार मनसूरभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते शेख नसीर अब्दुल्ला, राष्ट्रवादी congress अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार, प्राचार्य सायराबाजी, प्राचार्य यास्मिन बाजी, सय्यद खलील, हाजी निसार बागवान, अबुतला शेख, हाजी मुख्तार कुरेशी, हाजी हरुण कुरेशी, शेख अकील उस्मान, हाजी मुस्ताक कुरेशी आदींसह प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी आपली प्रतिक्रिया दिली. तसेच यावेळी शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या माध्यमातून यापुढे देखील गोरगरिबांसाठी असेच सामाजिक उपक्रम राबवले जातील असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं.
त्यांनी आजचा हे जे कार्यक्रम आहे शेख लियाकत प्रतिष्ठानच्या वतीने यांच्या माध्यमातून अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आज या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आमदार साहेब, जसं ऐतिहासिक शहरामधला मोहरमचा इतिहास आहे, आजच्या या कार्यक्रमाचा सुद्धा एक इतिहास होणार आहे. खऱ्या अर्थाने 700 वर्षाचा इतिहास.
प्रतिष्ठान, या प्रतिष्ठानच्या अंतर्गत मोहरमचं औचित्य साधून मोहरमच्या निमित्तानं महिला भगिनींकरता एक लकी ड्रॉचं एक वेगळं आयोजन या प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये जवळपास अनेक महिलांना आज शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. निश्चितच मोहरमच्या निमित्तानं आपल्याला वेगवेगळे वाद्य म्हणजे shirdi वाद्य वाजवत असताना आपल्याला काही मंडळी पाहायला मिळतात, पण ह्या लियाकत भाई प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी पुढाकार घेतला. याच्यामध्ये नशीरभाई असतील, मुशाहिदजी असतील, तलाजी असतील, त्यांचे सर्व मान्यवर कुटुंबाचे सदस्य असतील, यांनी सांगितलं की लियाकत भाईंनी सातत्याने समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा विचार हा त्यांनी सातत्याने आपल्या समाज मंडळीमध्ये पेरलेला आहे आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून आपण लोकांना मदत केली पाहिजे आणि म्हणून त्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम इतर खर्चाला फाटा देऊन हा उपक्रम हाती घेतला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज नालसाब चौक झेंडी गेट इधर शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान की तरफ से बख्शिश वितरण कार्यक्रम लिया गया, जिसमें सिलाई मशीन, चाय की केटली, वाटर बॉटल्स और अलग अलग टाइप के गिफ्ट थे और आज यहाँ पे जो प्रोग्राम हुआ वो गरीब लोगों के अंदर बांटा गया और इंशाल्लाह आने वाले साल हम इससे भी बड़ा करेंगे.
हेलो. शरीफा रजा खान. शरीफा रजा खान है क्या? हाँ. जबीन अशरफ खान.
ये हमारे आजाई में हमारा जो फाउंडेशन है, शेख लियाकत अब्दुल्ला फाउंडेशन, अभी इस साल रजिस्ट्रेशन को भी डालेला है, अभी उसका रजिस्ट्रेशन भी आ जाएगा हमारा इंशाल्लाह एक महीने के अंदर और उसको फाउंडेशन को लेके आगे हम ऐसे काम हमेशा करते रहेंगे गोर गरीब के वास्ते इंशाल्लाह.
जबीन.
प्रतिनिधी अकीज सय्यद, news today 24, Ahmednagar.